सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एक डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी मोक्षदा एकादशी आलेली आहे, म्हणजेच मौनी एकादशी. याच दिवसाला आपण गीता जयंती म्हणून सुद्धा साजरी करत असतो. तर मोक्षदा एकादशीलाच भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले होते, म्हणून या दिवसाला मोक्षदा एकादशी आणि भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिल्यामुळे या दिवसाला गीता जयंती म्हणून सुद्धा आपण ओळखत असतो, साजरा करत असतो. या दिवशी या दिवशी आवर्जून आपल्या घरात जर तुम्हाला भगवद्गीता घरी आणायची असेल तर सुंदर दिवस आहे. या दिवशी भगवद्गीता घरी आणायची आहे आणि त्याची पूजा करून पठण सुद्धा करायचं आहे. तुम्हाला कुणाला दान करायची असेल भगवद्गीता तर गीता जयंती या दिवशी म्हणजेच उद्या मोक्षदा एकादशीला तुम्ही भगवद्गीता दा दानसुद्धा करू शकता. तुम्ही एक दान करा, एक पोथी, किंवा तुम्हाला जास्तीत जास्त भगवद्गीतेचं दान करायचं असेल तुम्ही तसंही करू शकता. उद्या सर्वांनी मोक्षदा एकादशी आहे, लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात एक तुळशीचं पान, महिलांनो दादांनो नक्की सेवा करा. एक तुळशीचं पान भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करा. एक तुळशीचं पान आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करा. महिलांनो, जे काही शारीरिक मानसिक त्रास असतात, पितृदोष, प्रत्येक एकादशीला जर आपण तुळशीचं पान टाकून आंघोळीच्या पाण्यात एक तुळशीचं पान टाकून भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करून जर आंघोळ केली ना तर आयुष्यातली जे ग्रहदोष असतात ते निवारण होतात. पितृदोषामुळे काही अडीअडचणी आपण सामोरे जात असाल तर त्या अडीअडचणीतून सुद्धा तुम्हाला मार्ग मिळेल असा हा दिवस असतो. उद्या मोक्षदा एकादशीला फक्त एक तुळशीचं पान टाकून सर्वांनी जरूर आंघोळ करा. चांगला अनुभव येतील तुम्हाला. शारीरिक मानसिक आर्थिक त्रास संपून जातील, पितृदोष नष्ट होईल, तुमचे ग्रहमान वाईट असतील ते सुद्धा सुधारायला मदत मिळेल. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने वेगळं पाणी घेऊन हा उपाय करा. आईने तेच पाणी घेतलं, मुलांना तेच दिलं असं करू नका. तुम्ही जरी आई आहात पण प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात. लहान लेकरांना सुद्धा वेगळं पाणी घ्या आणि त्यात एक तुळशीचं पान टाका. चुकून सुद्धा उद्या तुळस तोडू नका, आजच आणून ठेवा किंवा उद्या तुम्ही फुलवाल्या दादांकडून विकत आणली तरीही चालेल, पण तुळस तोडू नका. एखादी तुळस तुम्हाला अंगणात दारात लावायची असेल खिडकीत तर चांगला दिवस आहे. उद्या सर्वांनी आंघोळीचा उपाय केल्यानंतर तुळशी मातेची, महिलांनो तुळशी मातेची छान अशी सेवा करा.
हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून छान तुळशीची पूजा करायची आहे. एखाद्या रुपयाचं नाणं तुम्हाला तुळशीच्या मातीत ठेवायचं आहे. एक रुपयाचं ठेवा, पाच रुपयाचं, दहा रुपयाचं, तुमच्याकडं जे नाणं असेल ना तुम्ही तुळशीच्या मुळाशी मातीत ठेवून द्यायचं आहे. दिवसभर राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन डिसेंबर दिवशी आपण ते नाणं काढून घ्यायचं. तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, तुमच्या खिशात ठेवू शकता किंवा तिजोरीत ठेवून दिलं तरीही चालेल. प्रत्येक एकादशीला एक नाणं आपण तुळशीच्या मातीत ठेवावं आणि ते नाणं आपण आपल्या तिजोरीत ठेवावं. जसे पैसे साठतील ना, तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा काही वस्तू आणत असाल देवघरात देवांना, त्या पैशांनी जर तुम्ही वस्तू घेतल्या ना तर खरंच सांगते घरात अखंड लक्ष्मी नांदते. आपल्या घरात जे आर्थिक त्रास असतात, संकट असतात, लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, या गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील ना तर प्रत्येक एकादशीला फक्त एक रुपयाचं नाणं तुळशीच्या मातीत ठेवून द्यायचं. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं. तुमची इच्छा बोलायचं की माझ्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहू दे, टिकू दे, पैसा येऊ दे, टिकून राहू दे, असं बोलून तुमच्या ज्या इच्छा असतील, मी फक्त उदाहरण सांगितलेलं आहे, तुम्हाला ज्या इच्छा असतील, समस्या असतील ते एक रुपयाचं नाणं ठेवताना बोलून घ्या आणि दुसऱ्या दिवशी ते काढून माता लक्ष्मीचं, श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करून ते नाणं तुम्ही तिजोरीत किंवा खिशात ठेवू शकता. ते पैसे खर्च करायचे नाही, देवांसाठी त्या वस्तू घ्यायच्या आहे. सोन्यासारखे अनुभव नाही आले तर मला बोला. उद्या देवघरातील देवांची छान अशी पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. गणपती बाप्पा, बाळकृष्ण, सर्व देवी देवतांच्या मूर्तीवर आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. तुमच्याकडं जर दोन तीन धागे केसरचे असतील महिलांनो, थोडीशी केशर असेल तर आवर्जून दुधामध्ये टाका किंवा पाण्यात टाका आणि त्या केशर मिश्रित दुधाने पाण्याने बाळकृष्णाच्या मूर्तीवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा सर्व देवी देवतांच्या मूर्तीवर तुम्ही केशरयुक्त दुधाने किंवा पाण्याने जर अभिषेक केला ना, सुंदर अनुभव येईल तुम्हाला. सोन्यासारखं सुख ऐश्वर तुम्हाला लक्ष्मी माता मिळवून देणार आहे. मुलांच्या प्रगतीतील अडथळे दूर होतील, तुमच्या घरात शुभ कार्य घडून येतील. काही वेळा मुलं मुली मोठे झालेले असतात, विवाह इच्छुक झालेले असतात, पण काही ना काही कारणास्तव लग्नात अडीअडचणी येतात. अशांनी सुद्धा आई वडिलांनी सेवा करा किंवा मुला मुलींनी बाळकृष्णाची मूर्ती घ्या, गणपती बाप्पांची, जे देवी देवता आहे तुमच्याकडं घ देवघरात स्थापन, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर केशरयुक्त दुधाने किंवा पाण्याने, अगदी दोन धागे जरी टाकले ना तुम्ही केशरचे चालेल, पण त्या दुधाने किंवा पाण्याने देवी देवतांना अभिषेक जरूर घा घाला. पुन्हा स्वच्छ पुसून घ्या देवता आणि तांदळाच्या राशीवर, उद्या तांदळाच्या राशीवर देवांना स्थापित करायचं आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती असेल, बाळकृष्णाची, विठ्ठल रुक्मिणीची, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, सर्व देवी देवतांना अखंड अक्षता तर रास करायची आहे लहान लहानशी आणि त्या राशीवर आपल्या देवी देवतांची स्थापना करायची. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकतात किंवा तुम्ही त्या तांदळाची खीर जरी बनवली ना, मार्गशीर्ष महिना आहे बघा, लगेच दत्त जयंती दुसरा गुरुवार आलेला आहे, या दिवशी याच तांदळाची जर तुम्ही खीर नैवेद्यात बनवली ना तर सोन्याहून पिवळं छान अनुभव येतील. देवी देवतांची दी ज्या तांदळाच्या राशीवर स्थापना केली आहे त्याची खीर बनवून सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीला नैवेद्य दाखवू शकता किंवा नाही तुम्हाला तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा जेवणात भात वगैरे ख करून खाल्ला तरीही चालेल. पण दर एकादशीला तांदूळ खाऊ नये माणसांनी, पण आपण तांदळाच्या राशीवर देवांची स्थापना अवश्य करावी आणि छान अशी पूजा करायची आहे. देवांना अष्टगंध अर्पण करा, हळदी कुंकवाचा तिलक करा, पिवळी फुलं आणि भगवान श्री हरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊली, रुक्मिणी माता, तर त्या देवी देवतांना आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. उद्या तुमच्याकडं जेवढी तुळशीची पानं असेल ना, पांडुरंगाची मूर्ती असेल, विठू माऊलीची, बाळकृष्णाची, तर आपल्याला अभिषेक करायचा आहे तुळशीच्या पानांचा. जेवढी चांगली तुळशीची पानं असेल चांगली ताटली ताटात काढून घ्या आणि छान आसन घेऊन बसायचं आहे. उद्या देवघरात देवांची पूजा झाल्यानंतर एक अखंड दिवा लावून द्यायचा आहे. त्या दिव्यात चिमूटभर हळद टाका महिलांनो, एक कापराची वडी टाका, दोन लवंग टाका, छान अशी दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करा. तुमच्या मनातील इच्छा विठू माऊलीला, रुक्मिणी माता मातेला म्हणजेच लक्ष्मी नारायणाला तुमची इच्छा सांगायची आहे. ज्या अडीअडचणी असतील बोलून घ्या माऊलीजवळ आणि तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा विझणार नाही, काळजी घ्या. आणि या वस्तू दिव्यात आवर्जून टाका. तुळशीपत्र, देवांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुम्हाला जे मंत्र येतात, जे आवडतात, तुम्ही रोज बसता उठता ज्या मंत्रांचा उच्चार करता ते मंत्र जपा आणि माऊलीला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळस आजच तोडून घ्या, नाहीतर उद्या विकत आणा, पण तुळस तोडू नका. पूजेसाठी आपण हात लावू शकतो तुळशीला, असं नाही की हात लावायचा नाही, फक्त तोडायची नाही उद्या तुळस आपल्याला.
उद्या देवघरात देवांना पिवळ्या केळीचा नैवेद्य दाखवा, मिठाईचा नैवेद्य दाखवा, पण नैवेद्य जरूर दाखवा. आणि जो पण नैवेद्य दाखवाल ना देवांना, त्यावर एक का होईना तुळशीपत्र जरूर ठेवा. महिलांनो, दादांनो, आपला नैवेद्य तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण तुळशीचं पान आपण ठेवत असतो. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीला जेव्हा नैवेद्य दाखवाल ना तेव्हा तुळशीचं पान नैवेद्यावर जरूर ठेवा. महिलांनो, आपण मार्गशीर्षाचं व्रत करतो तर नैवेद्य दाखवताना, माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवताना त्यावर सुद्धा दर गुरुवारी नैवेद्यावर एक तुळशीचं पान ठेवावं, तेव्हाच आपला नैवेद्य पूर्ण होतो आणि माता लक्ष्मी नारायण आपला नैवेद्य स्वीकार करत असतात, याचा अर्थ असा होतो. म्हणून आपण नैवेद्य दाखवतो भगवान श्री हरी विष्णूंना तर तुळशीचं पान जरूर ठेवा. मोक्षदा एकादशी म्हणजे मोक्ष प्राप्त व्हावा. मनुष्य आहोत आपण, प्रत्येक मनुष्याला जिवंतपणी सर्व सुखांची प्राप्ती व्हावी, लेकरा बाळांचं कल्याण व्हावं आणि मृत्यूनंतर मोक्ष मिळावा म्हणून आपण मोक्षदा एकादशीचं व्रत करत असतो. जी व्यक्ती मोक्षदा एकादशीचं व्रत करते ना त्या व्यक्तीला संपूर्ण वर्षाचं चोवीस एकादशी व्रत केल्याचं संपूर्ण फळ मिळत असतं, पुण्य फळ मिळत असतं. मोक्षदा एकादशी मौनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. महिलांनो, दादांनो, मौन धरून घ्यायचं आहे उद्या. कुणाच विषयी अपशब्द निघणार नाही, कुणाची निंदा नालस्ती आपल्याकडून होणार नाही, घरात वाईट शब्द निघणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. म्हणून सांगते, मौन धरून घ्यायचं आहे. आपण अशा शुभ तिथींना जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर संपूर्ण कुटुंबाला या चुकांचं वाईट परिणाम भोगावे लागतात. म्हणून उद्या मौनी एकादशी सुद्धा हा दिवस आहे. हे मोक्षदा एकादशी ही मौनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखली जाते. कुणाचीच कधी म्हणजे कधीच कुणाचा अपमान करू नये, कुणाची निंदा नालस्ती करू नये. पण मौनी एकादशीला तर खरंच सांगते, मौन धरून घ्या, कुणाशीच बोलू नका. घरात शांतता राहील, प्रसन्नता राहील आणि जेवढी लक्ष्मी नारायणांची आपल्याकडून सेवा होईल ना तेवढ्याच गोष्टी आपण करायच्या आहे. उद्या देवघरात महिलांनो एक अखंड दिवा तेलाचा लावा, तुपाचा लावा. दिवा चांगला स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या. तेलाचा असेल दुहेरी वाट टाका, तुपाचा असेल फुलवाट टाका. दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून काहीतरी आसन देऊन पूजा करा आणि तुमच्या मनातील इच्छा बोलून देवांसमोर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात एक कापराची वडी, दोन लवंगा, चिमूटभर हळद, लक्ष्मी नारायणांचं नामस्मरण करा, तुमच्या इच्छा बोला आणि या वस्तू टाकून दिवा प्रज्वलित करून द्यायचा आहे आणि मग आपल्याला सेवा करायची आहे. जेवढी तुळस आहे देवांचं नामस्मरण करा आणि देवांना तुळस अर्पण करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, पांडुरंग हरी वासुदेव हरी. दिवस रात्र मंत्र जपा, तुळस अर्पण करा. जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. उद्या झालंच तर घरात विष्णू सहस्त्र नामावलीची सेवा जरूर करा. नाही जमलं यूट्यूबवर लावून द्या आणि शांत चित्ताने जरासं मोठ्या स्वरात आपल्या वास्तूला सुद्धा ऐकू द्या. तुम्ही स्वतः शांत स्वतः सुद्धा ऐकायचं आहे, लेकरा बाळांना ऐकू द्या. व्यंकटेश स्तोत्र, स्वतः व्यंकटेश स्तोत्र उद्या तुम्ही जरूर पठण करा. सुंदर अनुभव येतील. जेवढी सेवा होईल ना उद्या मोक्षदा एकादशी आहे, सुंदर सोन्यासारखा दिवस आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल महिलांनो, दादांनो, तर उद्या पिंपळाला स्पर्श नका करू. फक्त तुम्हाला तिथं जायचं आहे. तांब्याभर पाणी घेऊन जा, चमचाभर दूध टाका, त्यात चिमूटभर साखर टाका. ते गोड तीर्थ, गोड पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे. एखादा गुळाचा खडा पिंपळाच्या मुळाशी म्हणजे झाडाजवळ ठेवून द्यायचा आहे. एखाद्या कागदावर, पानावर ठेवा. एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा पिंपळाखाली तुमची इच्छा बोलून लावून या. मोक्षदा एकादशी आहे. देवांच्या चरणी मृत्यूनंतर जागा हवी असेल प्रत्येकाला तर प्रत्येकाने उद्या सेवा जरूर करा. पिंपळाची सुद्धा सेवा करा. पिंपळाला प्रदक्षिणा करायची असेल करू शकता, स्पर्श मात्र करू नका. आपण शनिवारी स्पर्श करतो. तर उद्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः किमान एकवीस वेळा मंत्र जपा आणि तुम्हाला पिंपळाला नमस्कार करून यायचा आहे. लांबून नमस्कार करा, तुपाचा दिवा लावा, तेलाचा लावा, एक गुळाचा खडा पिंपळाखाली ठेवून घरी यायचं आहे. खूप खूप छान अनुभव येतील. पितृदोषामुळे जर तुम्हाला काही अडीअडचणींना सामोरं जावं लागत असेल तर पिंपळाखाली एक गुळाचा खडा उद्या मोक्षदा एकादशीला जरूर ठेवून या. जसा जसा तो गुळाचा खडा तिथले किडे मुंगे खातील तसा तसा तुमच्या जीवनातून, कुटुंबातून पितृदोषांच्या अडचणी दूर होतील आणि तुमचे पितृसुद्धा तृप्त होतील. लक्ष्मीनारायणांची तुमच्यावर अखंड कृपा प्राप्त होणार आहे. तुम्हाला कामात यश मिळायला लागेल, प्रगतीतील अडथळे दूर होतील. तुम्ही बऱ्याच दिवसांपासून ज्या गोष्टींची म्हणजे अपेक्षा ठेवून बसलेले आहात की हे काम माझं होईल पण होत नाही, त्या कामात तुम्हाला अचानक म्हणजे तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. असा हा उद्याचा दिवस आहे. सेवा जरूर करा.
आता उद्याचा एक सुंदर उपाय सांगत आहे. यासाठी तुम्हाला फक्त एक विड्याचं पान लागणार आहे. महिलांनो, दादांनो, उपाय जरूर करा. महिलांना काही चार दिवस असेल, माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. सगळी पूजा वगैरे करून झाल्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. चांगलं बघून घ्या, देठाचं बघून घ्यायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला हळदी कुंकू ओलं करायचं आहे आणि त्याने तुम्हाला श्री लिहायचं आहे. फक्त श्री लिहायचं आहे त्या पानावर आणि ते पान तुम्हाला पांडुरंगाच्या चरणी म्हणजेच आपल्या विठू माऊलीच्या चरणी किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांच्या चरणी, देवांच्या चरणी ते पान तुमची इच्छा बोलून ते पान ठेवून द्यायचं आहे. पानावर हळदी कुंकू फुलं एक तुळशीचं पान अर्पण करून तुमची इच्छा बोलून ते पान देवांना अर्पण करून द्यायचं आहे. दिवस रात्र ते पान तिथंच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी दोन तारखेला जेव्हा आपण पूजा पुन्हा करू देवांची तेव्हा ते पान उचलून घ्यायचं आहे आणि तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा वाहत्या पाण्यात जरी तुम्ही विसर्जित केलं, तुमचा उपाय करून झालेला आहे. देवांपर्यंत तुमची सेवा पोहोचलेली आहे आणि तुम्हाला भरभरून कृपा प्राप्त झालेली आहे असा विचार करून ते पान तुम्ही पाण्यातसुद्धा विसर्जित करू शकता किंवा वर्षभरसुद्धा ते पान तुम्ही तुमच्या तिजोरीतसुद्धा ठेवू शकता. खूप सुंदर अनुभव येतील तुम्हाला या उपायाने सुद्धा. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला एक विड्याचं पान लागणार आहे. पानावर हळदी कुंकू ओलं करून घ्या, पाणी टाका, ओलं करा आणि फक्त श्री लिहायचं आहे त्या पानावर. श्री बोटाने लिहा, एखाद्या काडीने लिहिलं तुम्ही चालेल आणि ते पान देवांच्या चरणी अर्पण करायचं आहे. देठ देवांकडे येईल असं दोन्ही हातांनी ते पान आपण देवांना अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा, मनातली इच्छा बोला. चोवीस तासांच्या आत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण नक्कीच होतील. सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे. मोक्षदा एकादशीला एक विड्याचं पान देवांच्या चरणी जरूर अर्पण करा. उद्या संध्याकाळी आपल्या दाराशी सुद्धा एक दिवा लावा महिलांनो. तुळशीजवळ एक दिवा, तुपाचे दिवे लावले तर अतिशय उत्तम.